नमस्ते, मी सतीश कुलकर्णी. या व्हिडिओचं हेडिंग वाचून अनेकांना आश्चर्य वाटेल की पिठापूरला फॅन्सी ड्रेसच्या स्पर्धा होतात का? आणि त्याला कारणसुद्धा आहे. माझ्याकडं काही तेथील रिक्षाचालक आणि टवेरा चालक आले आणि गप्पा मारताना ते म्हणले, हल्ली पिठापूरला काय तुम्ही तुमच्या स्वामी भवनात स्पर्धा ठेवल्यात का? माझ्या लक्षात आलं नाही. मी त्यांना विचारलं, काय नक्की तुम्हाला काय म्हणायचं आहे? ते म्हणले, हल्ली महाराष्ट्रातील बरेच भाविक इथे येतात आणि त्यांचे ड्रेस पाहिल्यानंतर, त्यांचं वागणं पाहिल्यानंतर इतर ठिकाणी कुठं लक्षात येत नाही, पण मराठी लोकं तुमच्याकडे जास्त येतात आणि त्यांचे ड्रेस पाहिल्यानंतर वाटतं की तुम्ही काय स्पर्धा आयोजित केलेली आहे का? आणि योगायोग बघा की पिठापूरमध्ये त्या दिवशी एक दहा भगिनींचा ग्रुप आला होता. दहा जणींनी दहा ड्रेस घातलेले होते. मंदिरात गेले, सगळी लोकं त्यांच्याकडे बघायला लागले, पुजारी बघायला लागले, त्यांचं ते हसणं, खिदळणं. आणि खरोखरच त्यावेळी जाणवलं की मंदिरात कोणी स्पर्धा भरवली आहे का? देवाच्या दारात कसं जायचं हा सुद्धा एक फार मोठा संस्कार आहे. देवाने बोलवल्याशिवाय आपण देवाच्या दारात जाऊ शकत नाही आणि जर जात असेल देवाच्या परवानगीने तर आपण सभ्यतेने चांगलं वागायला पाहिजे. स्वामी भवनात या जो हा जो ग्रुप होता तो उतरलेला नव्हता, तो दुसरीकडे उतरला होता. परंतु तिथं काही मराठी आपले माझे ओळखीचे गाठ पडले, ते म्हणले परवा हा दहा बारा भगिनींचा ग्रुप आलेला आहे. रात्री सगळ्या लॉजमध्ये धांगडधिंगा, गप्पा टप्पा, ओरडाआरड. नंतर योगायोगाने ते म्हणले आम्ही त्यांच्या पाठीमागं गाडीतून फिरतोय, त्यांच्या गाड्या आणि आमच्या गाड्यामध्ये अंतर नाही. तिथेही नुसतं खरेदी, त्यांचे ते भडक ड्रेस, लोकांची बघण्याची दृष्टी आणि त्यांना वाटलं की आपण कुठेतरी पर्यटनाला आलो आहे असं त्यांचं वागणं होतं. समुद्रावरसुद्धा म्हणजे आम्ही जेव्हा गेलो तिथं तेव्हा मोठमोठे किंचाळणं चाललं होतं. दोन दोन तास पाण्यामध्ये फोटो काढणे. ही माहिती मिळाल्यानंतर मला वाटलं की आपण एक व्हिडिओ करावा. शेवटी आपण कोणाला बंधन घालू शकत नाही आणि सांगण्याच्या बाहेर हल्लीची पिढी गेलेली आहे. पिठापूर अत्यंत पवित्र स्थान आहे. तिथं तुम्ही जेवढं साधेपणाने येताल आणि उपासना करताल ते तुम्हाला भविष्यामध्ये उपयोगी पडणार आहे. आता जो तुम्ही धांगडधिंगा उचापात्या करता त्याचा काहीही उपयोग नाही. तुम्हाला क्षणभर आनंद मिळेल, त्याचा तोटा झाला नाही तर त्याचा फायदा मात्र काहीही होणार नाही.
म्हणून पिठापूरला आलं तर सभ्यतेने वागा, भडक ड्रेस घालण्याची गरज नाही. माझ्याही कानावर आलं की हे सगळं पाहून आता संस्थानसुद्धा ड्रेस कोड करणार आहे. निश्चित काही माहीत नाही, जर उपलब्ध झाली तर मी कळवलंच. पण खरं महिलांनी विचार करायला पाहिजे, आपण पर्यटनाला जात नाही. साधा आचार केला, साधा विचार केला तर तुमचं तुम्हाला समाधान वाटेल. त्या दहा बारा भगिनींचे मी तीन दिवसाचं त्यांचं वागणं पाहिलं, खेद वाटला. भडक कपडे, अर्ध कपडे, आणखी काय काय आता सगळ्याच गोष्टी सांगता येत नाही, सांगू पण नाही, पण भावना मात्र व्यक्त करणं फार गरजेचं आहे. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर काही ग्रुपने जरी पाळलं की बाबा आपल्या कानावर आले की आपण भडक वागू नये, तरी थोडा बदल झाल्यासारखा आहे. आपणही कुठं मंदिरात जाताना जो आपला नेहमीचा गणवेश घालून गेलो तर आपल्याला बरं वाटतं, देवालाही बरं वाटतं. तुमच्या घरीसुद्धा एखादा येणारे जाणारे पाहुणे मंडळी हितचिंतक योग्य कपडे घालून आले, तुम्हालाही बरं वाटतं. तुमच्या घरात जर कोणी असं भडक कपडे, नको ते कपडे घालून आल्यानंतर तात्पुरतं तुम्हाला बोलता येत नाही, पण नंतर तुम्ही चर्चा करता. तसं देव बोलत नाही, परंतु कर्माकडं मात्र टायपिंग होतं. तुम्ही जो अहमपणा, जो रुबाब दाखवायचा आहे तो देवापुढे दाखवण्याचा प्रयत्न करू नका. देव तुमच्याकडे बघत पण नाही, इतर लोकं बघतात, ते तुम्हाला नावं ठेवतात. तुम्ही इतक्या लांब गेल्यानंतर साधा गणवेश, साधी राहणी, पण विचार उच्च श्रेणीचा करा की आपण श्रीपादांकडून आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी इतक्या लांब आलेलो आहोत. लोकांना आवडत नाही बऱ्याच गोष्टी, चांगल्या गोष्टी लोकांना आवडतात, न आवडलेल्या गोष्टी कुठं बोलता येत नाही. परंतु काही गोष्टी जेव्हा कानावर येतात तर माझं मी कर्तव्य की चांगलं सांगायला काही अडचण नाही, एखाद्याला आवडू न आवडू हा विषय त्यांचा, परंतु मला चांगलं सांगायला आवडतं. आणि मला दोष दिले, मला शिव्या दिल्या तरी त्या शिव्या खायची सवय आहे. मला कोणी कॉमेंट केलं तरी ते मी सहन करतो, कारण मी चुकीचं काही सांगत नाही. आणि चांगलं सांगायलाच पाहिजे आणि चुका देखील दाखवायला पाहिजे, <clears throat> कारण चुका दाखवल्यानंतर एखादा जरी सुधारला तरी मी व्हिडिओ केल्याचं मला भाग्य आहे, आनंद आहे. इथून पुढे कोणत्याही मंदिरात जर जाणार असाल तर मंदिरात अत्यंत साधेपणाने जावा आणि त्या गावातसुद्धा फिरताना साधेपणाने फिरा. तिथं तुम्ही तुम्हाला एकतर त्या गावात कोण ओळखत नाही, देव ओळखत नाही, शिपाई ओळखत नाही, पुजारी ओळखत नाही, तिथं आलेले मराठी लोकंसुद्धा एकमेकाला ओळखत नाही. मग हे एवढे उंची वस्त्र घालणे, भडक कपडे घालणे, भडक ड्रेसिंग करणे करायची गरजच नाही. उलट तुम्ही साधेपणाने गेल्यानंतर देवालासुद्धा वाटतं माझा भक्त आज माझ्याकडं आलेला आहे, त्यालाही बरं वाटेल. आणि बऱ्याच गोष्टी ह्या देवाला चांगल्या वाटतील यासाठीच करायच्या असतात. लोक देवाचं सोडतात, लोकांना काय वाटावं ह्याच्यासाठी आचार विचार करतात, तो योग्य नाही. स्वामी समर्थ भवनात कोणत्याही ड्रेस स्पर्धा आयोजित केलेल्या नाहीत.
आणि विशेष सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी या ग्रुपमधल्या लोक महिला बहिणींना भेटलो, म्हटलं कुठून आले, त्यांनी सांगितलं अमुक अमुक. अहो म्हटलं आपलं स्वामी समर्थ भवन आहे, तुम्ही तिथे या, रक्षाबंधन करा, फोटो वगैरे काढा. तेव्हा मला असं उत्तर मिळालं, आम्हाला अजिबात सवड नाही, आमचे तीन चार दिवस अत्यंत बिझी आहेत, सकाळपासून संध्याकाळपर्यंत पूजा, एक दिवस दोन तीन दिवस आम्ही फिरणार आहोत, नंतर आम्ही आणखी दुसऱ्या गावाला जाणार आहोत, आम्हाला सवड नाही. आणि अगदी चाळीस पावलावर ह्या महिलांचं माझं बोलणं झालं, परंतु त्यांना स्वामी समर्थ भवनात येण्यास सवड मिळाली नाही आणि त्यांनी सवडसुद्धा काढली नाही. खरं मी मागंही सांगितलं, स्वामी समर्थ भवनात येणं हे फार मोठं भाग्य आहे, त्याचं महत्त्वसुद्धा सांगितलं. त्यांचं शेड्यूल एवढं टाईट होतं की ते म्हटलं आम्ही वेळ देऊ शकत नाही, आम्ही भयंकर बिझी आहोत. पण बाकीचे गोष्टी करायला त्यांना वेळ होता, परंतु स्वामी भवनात आले नाहीत किंवा श्रीपादांची इच्छा नसेल, त्यांनी बोलवले नसेल. सांगायचं तात्पर्य असं, देवाच्या दारात आल्यानंतर देवासाठी वेळ द्या आणि भडकपणा करू नका. तुम्हाला नावं ठेवणारे लोकं भरपूर असतात आणि भक्ताला नावं ठेवली जाऊ नयेत, हे देवालासुद्धा आवडणार नाही. आणि तुम्हाला आचार विचार दिलाय तर चांगलं वागण्याचा प्रयत्न करा. बाकी तुम्ही जर एखाद्या पर्यटनाला जात असाल तिथं तुम्ही कसं वागावं कसं राहावं तुमचा प्रश्न आहे, पण ती निदान तीर्थक्षेत्री तरी साधं आणि सभ्यतेने राहावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. नमस्कार.